1. मन शांती मिळते. शांत राहिल्याने मनातला गोंधळ आणि अस्वस्थता कमी होते. विचारांमध्ये स्थिरता येते आणि समाधान मिळते. हे मानसिक आरोग्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. 2. राग कमी होतो. रागात बोलल्याने किंवा वागल्याने वाद होतात. पण शांत राहिल्यास राग आपोआप ओसरतो. त्यामुळे नातेसंबंध टिकतात. 3. संवाद सुधारतो. शांत व्यक्ती नीट ऐकते आणि विचारपूर्वक बोलते. त्यामुळे तिचे बोलणे इतरांवर प्रभाव टाकते. हा गुण संवाद अधिक परिणामकारक बनवतो. 4. निर्णय घेणे सोपे होते. शांत राहिल्यास मन गोंधळत नाही. त्यामुळे योग्य आणि विचारपूर्वक निर्णय घेता येतो. चुकीची पावलं उचलली जात नाहीत. 5. आरोग्य चांगले राहते. तणाव कमी झाल्याने रक्तदाब, हृदयविकार, मायग्रेन यांसारख्या समस्या कमी होतात. शांत मन शरीराला आराम देते. त्यामुळे निरोगी जीवन मिळते. 6. आत्मविश्वास वाढतो. शांत राहणारी व्यक्ती स्वतःवर नियंत्रण ठेवते. हा गुण तिला आत्मविश्वासपूर्ण बनवतो. लोक अशा व्यक्तीवर विश्वास ठेवतात. 7. संबंध टिकतात. शांततेमुळे वाद, गैरसमज कमी होतात. लहान सहान गोष्टींवरून भांडण न करता नातेसंबंध टिकवता येतात. त्यामुळे समाजात आपली प्रतिमा चांगली राहते. 8. एकाग्रता वाढते. शांत मन असल्याने अभ्यास किंवा कामावर लक्ष केंद्रित होते. गोंधळ टाळून महत्त्वाच्या गोष्टींवर लक्ष देता येते. त्यामुळे कार्यक्षमता वाढते. 9. संयम वाढतो. शांत राहणाऱ्या व्यक्तीकडे संयम असतो. ती घाईगडबडीत न वागता योग्य वेळ येण्याची वाट बघते. संयम व्यक्तिमत्व आकर्षक करतो. 10. समस्या सोडवणे सोपे होते. घाई किंवा तणावात उपाय सापडत नाही. पण शांत राहिल्यास विचार स्पष्ट होतात. त्यामुळे कोणतीही समस्या सहज सोडवता येते. 11. सर्जनशीलता वाढते. शांत मनात नवीन कल्पना जन्म घेतात. गोंधळ व तणावामुळे कल्पनाशक्ती दडपली जाते. त्यामुळे शांत व्यक्ती अधिक सर्जनशील ठरते. 12. आत्मचिंतन करता येते. शांत राहून माणूस स्वतःकडे बघू शकतो. आपले गुणदोष ओळखून सुधारणा करता येते. त्यामुळे व्यक्तिमत्व प्रगतीच्या मार्गावर जाते.
13. सकारात्मकता वाढते. शांत व्यक्ती समस्येपेक्षा उपायांवर लक्ष केंद्रित करते. त्यामुळे तिचा दृष्टिकोन नेहमी सकारात्मक असतो. ही वृत्ती आजूबाजूच्या लोकांनाही प्रेरणा देते. 14. प्रतिष्ठा मिळते. शांत, संयमी व्यक्ती समाजात आदर मिळवते. तिचे बोलणे आणि वागणे गंभीरतेने घेतले जाते. त्यामुळे तिच्या व्यक्तिमत्वाची किंमत वाढते. 15. आयुष्य आनंदी होते. शांतपणा म्हणजे मन, शरीर आणि नातेसंबंधांचा समतोल. हा समतोल साधला की आयुष्य सुंदर वाटते. त्यामुळे आनंद, समाधान आणि आरोग्य टिकते.